श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थांबद्दल ज्या काही सेवा असतील त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर आता लवकरच दिवाळीला सुरुवात होणार आहे, म्हणजेच 18 ऑक्टोबरला दिवाळी सुरू होत आहे. 18 ऑक्टोबरला पहिले आहे, सॉरी, आपल्या आधी सगळ्यात आधी वसुबारस आहे, नंतर मग धनतेरस आहे दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 तारखेला. धनतेरस म्हटलं की या दिवशी त्या दिवशी शनिप्रदोषसुद्धा आलेला आहे. दिवाळी म्हटलं की खरेदी ही आलीच, पण खरेदी ही नेमकी कोणती करावी हे खूप महत्त्वाचं आहे. सोन्याला तर खूप मान आहे, पण आता सध्या सोन्याचे जे काही भाव आहेत लाखाच्या वर पोहोचलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच ते घेणं शक्य नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य घ्यावं, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही धनतेरसच्या दिवशी अवश्य घेऊ शकतात. असं नाही की तुम्ही सोनंच खरेदी करावं. काही गोष्टींचा त्या दिवशी खूप मान असतो. ज्या मानाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला खरेदी करायचा आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही सोने खरेदी करू शकत नाही. शक्य असेल तर तुम्ही अवश्य करा, पण त्याच्यापेक्षा पण महत्त्वाच्या वस्तू ज्या आपल्याला घरासाठी खूप उपयुक्त आहे, त्याने आपल्याला फायदा होणार आहे, अशा काही वस्तू आपण आज पाहणार आहोत. धनतेरसला कुठल्या गोष्टी लागणार आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या वस्तू आता मी तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी एक वस्तू जरी तुम्ही खरेदी केली ना तरी तुम्हाला नक्कीच त्याचा खूप फायदा होणार आहे. सगळ्यात आधी वस्त्र. वस्त्र हे आपण म्हणजे दिवाळी आली हे आली की सगळे लोक काय करतात, नवीन कपडे घेण्याचा शक्यतो प्रयत्न करत असतात. वस्त्र घ्या, पण सगळ्यात आधी तुम्ही काय करा, आपल्या घरातला जो काही देव्हारा आहे त्या देव्हाऱ्यासाठी कपडे घ्या. शक्यतो लाल वस्त्राचं जर असेल, लाल वस्त्र जे असतं ना आपण देवपूजेसाठी वापरतो किंवा खाली देवघरात अंथरतो, ते सुद्धा घेतलं तरी चालतं. आपण खाली जे टाकतो ना ते सुद्धा चालणार आहे. वस्त्र लाल रंगाचंच असायला पाहिजे. दुसरी जी गोष्ट आहे देवाची वस्तू, ती कोणतीही असू द्या, जसे की श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल किंवा मूर्ती असेल कुठल्या देवाची. तुम्हाला जर मूर्ती हवी असेल तर तुम्ही ती मूर्तीसुद्धा तुमच्या घरामध्ये त्या दिवशी स्थापित करू शकता. पण त्यावर यंत्रावर वगैरे तुमची सेवा झाली पाहिजे तरच त्याला घेण्यात अर्थ आहे, नाहीतर घेऊन काही फायदा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी धने, हो अगदी तुम्ही बरोबर ऐकलं, धने जे मसाल्यात असतात ना तेच धने. या दिवशी धने कोणाला देऊ नये. कोणी जर धने मागितले तुम्हाला, म्हणजे विसरले, माझ्या लक्षात राहिलं नाही असं तसं, त्या दिवशी चुकूनही तुम्हाला धने हे द्यायचे नाही आहे. धनतेरसच्या दिवशी आपल्याला गुळाचा आणि धन्याचा जो आहे तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही गुळसुद्धा विकत घेऊ शकता. धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवाला खूप महत्त्व आहे. ही आरोग्याची देवता आहे. या दिवशी धन्वंतरी देवाला प्रार्थना करायची असते की आयु, आरोग्य, आयुष्य सगळ्यांनाच चांगलं लाभू दे. म्हणजे घरातले जेवढे काही तुमचे व्यक्ती आहे पूर्ण कुटुंबाला आयु आरोग्य, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. या दिवशी तुम्ही त्यांचा फोटो किंवा मूर्तीसुद्धा विकत घेऊ शकता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आता काय लागणार आहे ते बघू आपण. सगळ्यात महत्त्वाचे असते माता लक्ष्मीची जी मूर्ती असते ती मूर्ती मातीचीच असली पाहिजे. आपल्या घरामध्ये कितीही कुठल्याही धातूची वगैरे मूर्ती असली ती तर आहेच, पण जी मातीची मिळते तीच त्याच मूर्तीला त्या दिवशी खूप मान आहे. महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी खूप महत्त्व आहे. खरंच तुम्ही हीच वस्तू तुम्ही मूर्ती मातीचीच घ्यावी. आणि ती मूर्ती घेताना एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की मूर्ती जी आहे ती बसलेलीच घ्यायची. अजून दुसरी वस्तू म्हणजे जी आपल्याला लागणार आहे झाडू. झाडू कोणी केरसुनी म्हणतं तर कोणी फडा म्हणतो. तो फडासुद्धा त्या दिवशी घ्यायला खूप महत्त्व आहे, कारण की तोसुद्धा आपल्याला लक्ष्मीपूजनाला लागत असतो. तर त्यासाठी तुम्ही फडा जो असतो तोसुद्धा तुम्ही त्या दिवशी घेऊ शकता. अजून बोळके असतात, बोळके कोणी त्याला सुगडंसुद्धा म्हणतं, तर तुम्ही ते सुद्धा त्या दिवशी घेऊ शकतात. यात आपण लाह्या वगैरे, लाह्या आणि बत्ताशे भरून ठेवत असतो बघा, तर ते बोळकेसुद्धा तुम्हाला घ्यायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ. मीठ पण या दिवशी तुम्ही अवश्य विकत घ्यावं. सूप, आपण धान्य पाकडायचं जे सूप असतं ते सूपसुद्धा तुम्हाला त्या दिवशी घ्यायचं आहे. धनतेरसला आपलं धनतेरसच्या दिवशी सप्तधान्याची पूजा करायची आपल्याकडे प्रथा आहे. त्यातमध्ये बाजरी आलं, ज्वारी आलं, कडधान्य या वस्तूसुद्धा तुम्ही त्या दिवशी घेऊ शकतात. तांदूळ तर तुम्ही अवश्य घ्यावं असं मी तुम्हाला सांगेल, कारण की तांदळाला पण खूप महत्त्व आहे, कारण की ते अखंड असतात, त्यामुळे तुम्ही तांदूळसुद्धा त्या दिवशी घेऊ शकतात. लक्ष्मीपूजनाला लागणारे साहित्य आहे जे म्हणजे सेवेसाठी जे असतात ते तुम्हाला सांगते. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे कमलगट्ट्याची माळ आहे, कवडी आहे, गोमती चक्र आहे, पंचरत्न आहे, याचीसुद्धा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची असते, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. पणती आहे, पणतीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. खूप पणत्या, कारण की आधी पूर्वीच्या काळामध्ये काही लाईट्स वगैरे नव्हत्या, त्यामुळे आधी खूप साऱ्या अशा पणत्या लावूनच उजेड करायचा प्रयत्न करायचे आधी. तर मग तुम्ही पणतीसुद्धा घेऊ शकतात. आणि त्या दिवशी जर घेताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या दिवशी कधी पण ह्या वस्तू जेव्हा खरेदी कराल तर ह्या खरेदी कराच अवश्य, पण या दिवशी तुम्ही घेताना बिलकुल भाव करू नका, कारण जशी आपली दिवाळी आहे तशीच ती जो विकत आहे त्याचीसुद्धा दिवाळी आहे. त्यामुळे तुम्ही भाव न करता पणती, दिवे, बोळके किंवा तुम्हाला जे काही वस्तू घ्यायच्या आहे त्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. कारण की आपण कधीही भाव कोणत्या व्यक्तीकडे करतो ते तुम्हाला माहितीच आहे, कारण की आपण मॉलमध्ये गेल्यानंतर किंवा दुकानामध्ये गेल्यानंतर आपण भाव करत नसतो, त्यामुळे तुम्ही शक्यतो भाव करायचं टाळा त्या दिवशी. आणि सगळ्यांची सारखी दिवाळी असते, त्यामुळे सगळ्यांनी मिळून सारखी साजरी करावी, सगळ्यांना हक्क आहे. तर आजच्यासाठी इतकंच. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. झालेली सेवा स्वामी चरणी समर्पित करते आणि व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.